शक्तितुरा म्हटला की चिमटा हा घ्यावाच लागतो प्रत्येक शाहिराला, तर रंगत येणार नाही. कारण आजचे बुवा लांबोरे बुवा, हो लांबोरे बुवाच आहेत. बोलता पोपट, बोलता पोपट, ये तो बोलता पोपट है लांबोरे बुवा, उसका चोच लाल है, बहुत बोलता है, उसका दिमाग खोलता है मैं आज. हा, म्हणून विषय बुवा गवळीचा चांगला आणलाय, सगळ्यांना आवडेल, पण बुवाला नक्की आवडेल, बरोबर ना? चला, हे तो गवळण है गवळण, उसके बाद चिमटा लेता है. विषय असा आहे, बरेच जण विषय काढतात, मी नवीन विषय आणलाय गवळणीमध्ये. ती राधा म्हणते कानाला, ए काना, सातव्या अवतारामध्ये तू मला वचन दिलंस, ते वचन पूर्ण झालं. आज ही कलियुगी तुझ्या आणि माझ्या प्रेमाला प्रेम ही म्हणतात आणि लफडंही म्हणतात, बरोबर की नाही? हा, राधा आणि कृष्णाचं प्रेम असं होतं की त्या प्रेमाला त्याची तुलना कोणी करू शकत नाही. परंतु आज ह्या कलियुगामध्ये एक पोरगा पोरीबरोबर गेला, काय माती खाऊन आलीस काय, तू कुठे गेला होतास? बाजूला लगेच बोलणार, हा पोराने पुरं झंगाट आहे, लफडा आहे, बरोबर ना? म्हणून असा विषय छान आणलाय बुवा, ऐका. जीवापाड जपलेली नाती कृष्णा, ती जीवापाड जपलेली नाती अर्ध्यावर सोडून जाती, तू माझ्या अंतरी आहेस काना, अरे तुझीच मी होती. कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुणते ही माती, कर्मठ लोकांची जेव्हा जेव्हा खुणते ही माती, पण तुझ्या माझ्या प्रेमाला काना ह्या कलियुगात लोक लपड म्हणती.
सन्माननीय हा गवळणीसाठी दोनशे एक रुपये दिलेत आमचे मांजरेकर बंधू, खास विरारहून आलेले आहेत. बघा विषय कसा आणला. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. कान्हा नाही वागणं तुझं ते धड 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 धड, तरी लागली तुझी मला ओढ ओढ ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड. अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. कान्हा, कन्हैया, कृष्णा, अरे आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. अरे म्हणती त्याला लफड. बरोबर ना? बरोबर ना? हा, आता ह्या कानाचं म्हणजे लांबोरे बुवांचं आणि ह्या राधेचं म्हणजे मोरे बुवांचं ते पण लपड आहेच. झंगाट असल्याशिवाय बारे होतात काय हो? झगडा आहे ना आपला, तोच आपला झंगाट. म्हणून ऐका, आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली. अरे म्हणती त्याला लपड. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला लपड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला.
नाही वागणं तुझं ते धड, लागली तुझी मला ओढ. नाही वागणं तुझं ते धड, तरी लागली तुझी मला ओढ, जाऊ दे ना आता तरी सोड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला लफड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला लफड.
कलियुगात चालू आहे काही प्रेम, प्रेम करुणी त्याचा होतो या गेम.
प्रेम करुणी त्याचा होतो या गेम. प्रेम करुणी त्याचा होतो या गेम.
मी तुझी राधिका तू घनश्याम, आजही जपती मुखात आपलं हे नाम.
आजही जपती मुखात आपलं हे नाम. आजही जपती मुखात आपलं हे नाम.
काही वरलंय माझं मन बाव्याची ऐकून धुन, काही वरलंय माझं मन बाव्याची ऐकून धुन, बासरीचे लागले वेड. काना आजी म्हणती चालू होत तुझ माझं लफड. काना आजही म्हणती चालू आहे तुझ माझं लफड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लफड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लफड.
सातव्या अवतारी वचन देऊन पूर्ण कसं केलं काना सांग तू येऊन.
पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन. पूर्ण कसं केलं कान्हा सांग तू येऊन.
शाहीर लांबोरे बुवा छोटा विषय टाकून गेला, छोटा नॉर्मल विषय, कोणी सांगेल, नौका शाहीर सांगेल म्हणून काय म्हणताय का? सातव्या अवतारी वचन देऊन पूर्ण कसं केलं काना सांग तू येऊन.
पूर्ण कसं केलं.
कान्हा सांग तू येऊन, कोण कसं केलं कान्हा सांग तू येऊन.
पावरते ही राधा तुला पाहून, वृंदावनी त्या कान्हा येशी तू धावून.
वृंदावनी त्या कान्हा येशी तू धावून, वृंदावनी त्या कान्हा येशी धावून.
माझा प्रिय सखा, ही वेडी तुझी राधिका. माझा प्रिय सखा, तू वेडी तुझी राधिका. प्रेम असं हे जीवापाड, आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी झाली, म्हणती त्याला लपड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लपड.
नाही वागलं तुझं ते धड, गाडी लागली तुझी मला ओढ. नाही वागलं तुझं ते धड, गाडी लागली तुझी मला ओढ. जाऊ दे ना आता तरी सोड.
आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लपड. आपल्या प्रेमाची उपमा कलियुगी आली, म्हणती त्याला लपड.
अरे आपल्या प्रेमाची उपमा या कलियुगी आली, म्हणती त्याला पड. या ठिकाणी या ठिकाणी.